नमस्कार. आज एक दुःखद बातमी आलेली आहे. भारताचे माजी पंधा पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं निधन झालेलं आहे. ते ब्याण्णव वर्षाचे होते. जो आला आहे त्याला जायचंच आहे, पण एक अत्यंत सौम्य स्वभावाचा, मृदभाषी, कमी बोलणारा पण मुद्देसूद बोलणारा आणि गोष्टी समजून घेऊन त्या गोष्टींवर पावलं उचलणारा असा एक प्रधानमंत्री जो आम्ही अनुभवला तो आज आपण गमावलेला आहे. तीस जून दोन हजार सहाला डॉक्टर मनमोहन सिंगजी वर्धा जिल्ह्यातल्या वायफड या आमच्या गावात आले होते. आमच्यासोबत ते एक तास होते. काय कारण आहे अशा वायफड गावात येण्याचं? पी साईनाथ यांनी ग्रामीण प्रश्नावरची जी भूमिका मांडलेली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांबद्दल जे काही मांडलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर मनमोहन सिंगांना त्यांनी विनंती केली की तुम्ही वायफडला जा आणि तिथे विजय जावंधिया आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत जरा बसून त्यांचं ऐकून घ्या, तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि ते त्यांनी मान्य केलं. ते आले, एक तास आमच्यासोबत होते. मुक्त अर्थव्यवस्था किंवा नवीन आर्थिक धोरणांमुळे गाव आणि शहर यांच्यातलं अंतर वाढतं आहे, त्याच्यामुळे गावातल्या आत्महत्या वाढतात आहेत, हे त्यांना माहिती होतं. पण ते आले, ऐकून घेतलं आणि नंतर त्यांनी त्यावरची दुरुस्ती करणारे धोरणात्मक निर्णय घेतले. हे विशेष आहे. पूर्ण देशातल्या शेतकऱ्यांची सत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली. गावात पैसा पंप करण्याची गरज आहे म्हणून घेतलेला हा निर्णय. तसंच मनरेगाच्या माध्यमातून गावातल्या भावा बहिणींना रोजगार देण्याकरता राष्ट्रीय मनरेगाची घोषणा केली. तिसरं, एम एस पी वाढवली. अठ्ठावीस ते पन्नास टक्के एका रात्रीत एम एस पी वाढवली. स्वामीनाथन आयोग जे C two plus fifty percent म्हणतं त्याच्या जवळपास एम एस पी जाहीर केली. कापसाची एम एस पी तर दोन हजार तीसवरनं तीन हजार केली. सगळ्या पिकांची एम एस पी अठ्ठावीस ते पन्नास टक्के अशी वाढवलेली आहे.
मला असं वाटतं की आपलीच चूक मुक्त अर्थव्यवस्थेची किंवा नवीन आर्थिक धोरणाची गाव आणि शहर यांच्यातलं अंतर वाढवतं आहे हे कबूल करून त्याला दुरुस्त करण्याकरता घेतलेले निर्णय मनाचा मोठेपणा असल्याशिवाय आणि विनम्रता असल्याशिवाय आणि विद्वत्ता असूनही गची बाधा झालेला नाही असा प्रधानमंत्री होणे नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मला असं वाटतं की आज जेव्हा देशातल्या शेतकऱ्यांची आंदोलनं पुन्हा होतात आहेत, असंतोष व्यक्त होतो आहे, परिस्थिती जास्त भयानक झालेली आहे, या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं ऐकणारं सरकार केव्हा येईल, शेतकऱ्यांचं ऐकणारा प्रधानमंत्री केव्हा येईल हे सांगता येत नाही. पण मनमोहन सिंगांनी दाखवलेलं औदार्य, मोठेपणा, त्यांची विद्वत्ता त्यांनी जी पणाला लावली त्या दिशेने जाऊन माणसाला माणसासारखा जगण्याची आर्थिक, सामाजिक, राजकीय व्यवस्था निर्माण करण्याकरता कार्य करणं हेच डॉक्टर मनमोहन सिंगांना खरी श्रद्धांजली ठरेल, खरी आदरांजली ठरेल. त्यांच्या स्मृतीला माझा विनम्र प्रणाम. त्यांच्या आत्म्याला चिरस्थायी शांती प्राप्त हो आणि आपल्यालासुद्धा देशात माणसाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी व्यवस्था निर्माण करण्याकरता कार्य करण्याची प्रेरणा मिळो. नमस्कार. ओम शांती शांती शांती.